गोधन संवर्धन करणाऱ्यांचा महाकुंभ मेळा आज सांगली जिल्ह्यामध्ये भरला आहे साहेब ही माझी चौथी बैलगाडी स्पर्धा आहे यापूर्वी एक दोन नव्हे तर तीन बैलगाडी स्पर्धा मी आमच्या माध्यमातून मते पार पडल्या पण आज आपल्या पक्षाचं पहिलं अधिवेशन श्रीनाथ केसरी बैलगाडी स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित करतोय पण साहेब आज शेतकऱ्यांच्या नादाबरोबर आज आपली श्रीनाथ केसरी बैलगाडी स्पर्धा जाहीर झाल्यापासून जवळजवळ शंभर कोटींची उलाढाल या शेतकरी वर्गामध्ये बैल खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये झालेली आहे आपल्या स्पर्धेच्या निमित्तानं बैलाची किंमत साहेब पाच लाख रुपये झालेली आहे आणि कदाचित आपल्या स्पर्धेमध्ये त्यानं पार केली तर त्याची किंमत घरामध्ये जाणार आहे म्हणजे शेतकऱ्यांचं नवीन अर्धचक्र ह्या स्पर्धेच्या निमित्तानं तयार झालेलं आहे आणि येणाऱ्या काळ येणाऱ्या काळामध्ये बैलगाडी स्पर्धा हे शेतकऱ्यांचं पॅरेलर अर्थव्यवस्था होऊ शकते हे शिवसेनेच्या पहिल्या अधिवेशनानं दाखवून दिलेलं आहे साहेब साहेब आपण आज ह्या बैलगाडी स्पर्धेला जवळजवळ चारशे वर्षाचा इतिहास आहे साहेब चारशे वर्षाच्या इतिहासामध्ये आज पहिल्यांदा आपल्या बहिणी लाडक्या भगिनी महिला आज पहिल्यांदा बैलगाडीवर स्वार होणार आहेत आणि त्यांचा आज गट इथे या ठिकाणी पळवला जाणार आहे साहेब जवळजवळ आज समोर जेवढं प्रेक्षक उपस्थित दिसत आहेत मगाशी साहेब दुपारी जवळजवळ चाळीस लाख लोक लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा बघत होते आणि समोर असणारे प्रेक्षक उपस्थित असणारे वेगळेच चाळीस लाख लोकांनी ह्या स्पर्धे आज स्पर्धेचा आज लाईव्हच्या माध्यमातून बघत आहेत साहेब मी ह्या वर्षी सांगली लोकसभेचा उमेदवार होतो साहेब महाविकास आघाडीचा आणि अशी स्पर्धा माझी निवडणुकीपूर्वी एक मोठी स्पर्धा पार पडली आणि त्या स्पर्धेमध्ये मी ह्या सर्व बैलगाडी मालकांना आव्हान केलं होतं की मला खासदार बनवा खासदार झाल्यानंतर मी फॉर्च्युनरचं मैदान घेईन पण साहेब दुर्दैवानं मी खासदार झालो नाही पण दिलेला शब्द आज साहेब पाळलेला आहे तुमच्या मदतीनं तुमच्या सहकार्यानं आज फॉर्च्युनरचं मैदान या ठिकाणी पार पडतंय मी त्यानंतर ज्यावेळी आपली साहेब सिंदूर महारगा यात्रा काश्मीरमध्ये झाली त्याच ठिकाणी त्या स्टेजवर आदरणीय आपले पैलवान त्या ठिकाणी होते त्यातले जवळजवळ एक हजार गाडी मालक होते त्या ठिकाणी उदय सामंत एक शब्द दिला की इतिहासामध्ये कधी जी बैलगाडी स्पर्धा झालेली नाही ती बैलगाडी स्पर्धा येणाऱ्या काळामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घेऊ आणि खरखर शिवसेनेच्या दोन शिवसेनेच्या दोन खरखर शिवसैनिकांनी उदयजी साहेबांनी काश्मीर मध्ये दिलेला शब्द मी लोकसभेच्या उमेदवारीच्या पूर्वी दिलेला शब्द हा शिवसेनेचा पूर्ण केलेला आहे आज या निमित्ताने मी सांगतो आपल्याला साहेब आज आपलं व पक्षाच संपूर्ण खरखर शेतकऱ्याच्या घरामध्ये आज प्रामुख्यानं जो सीमेवर लढणारा जवान आहे तो शेतकऱ्याच्या घरामध्ये होतो आज बोंदी बघायला गेलं तर शेतकऱ्याच्या घरामध्ये बोंडी बघायला मिळते आणि एक पैलवान बघायचं गेलं तर शेतकऱ्याच्या मिळतो आणि आपलं बारीक लक्ष शेतकऱ्याच्या प्रत्येक जे से जिवळ्याचे विषय आहेत त्या प्रत्येक जिवळाच्या प्रा विषयावर आपला -प्रा प्रामुख्याने लक्ष आहे सिंदूर महा रक्तदान यात्रा सैनिकांसाठी केली गोपन संवर्धनाचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज जे शेतकऱ्यांच्या घरामध्ये बैल जेवढी असली ती खरोखर त्या बैलगाडीसाठी आज, आज आपण एवढी मोठी स्पर्धा पार केलेली आहे पण सामंत साहेब जरा मला प्रामुख्यानं सांगावं असं वाटतं वाट की माझ्या करें मा कुस्ती क्षेत्राकडे आपलं थोडं जरा लक्ष कमी झालेलं असं मला वाटायला लागले कारण शेतकऱ्यांच्या घरामध्ये कुस्ती बैलगाडी आणि सैनिक आपल्याला बघायला मिळतो पण साहेब आज आपली स्पर्धा जाहीर झाल्यानंतर दोन फॉर्च्युनर दोन थार आणि सात ट्रॅक्टर दीडशे टू व्हीलर एवढं बक्षीस ऐकल्यानंतर खरखर आज चर्चेचा विषय झाला एवढा पैसा आला कुठून टीका केली मीडियामध्ये त्याची चर्चा झाली पण खरखर आज मला एवढं सांगाव असं सा वाटतं की आज क्रिकेटचं शतक मारल्यानंतर एखाद्या क्रिकेटरला बीएमडब्ल्यू कार दिली जाते मॅन ऑफ द मॅच बीएमडब्ल्यू ऑडी दिली जाते पण आज शेतकऱ्याला जर फॉर्च्युनर देत असलो आमचा पक्ष देत असला तर या टीकाकरांना म्हणजे काय पडतुकी झाली हे मला प्रश्न पडलेला आहे मी साहेब त्यावेळेला म्हणलो की जवळ पण भरपूर पैसे आहेत माझ्या पक्षाजवळही भरपूर आहे जर शेतकऱ्यांचा खरखर फायदा होणार असेल तर आमच्या दोघांकडे भरपूर पैसा आहे त्यानंतर प्रश्न आला की शतक मारल्यानंतर जी बीएमडब्ल्यू अडी कार दिली जाते मी साहेब असं म्हणलो येणाऱ्या काळामध्ये पुढची स्पर्धा जी असेल जी आपली बीएमडब्ल्यू जी असेल हे साहेब नुसतं म्हणलंय साहेब मी घ्यायची नाही नुसतं म्हणलेलं आहे पण खरखर जर ती आपण जर जाहीर केली तर आज शेतकरीच्या शेतकरी वर्गामध्ये जी शंभर उलांडाल झालेली आहे ती हजार कोटीमध्ये जाईल आणि मी साहेब हे पुरावेशी परवा सायमन साहेबांच्यावर प्रेस घेत असताना हे पुराशी प्रेस समोर घेऊन बसलो की कशा पद्धतीने कोटीची उलांढा झाली साहेब मी जास्त वेळ घेत नाही जाता जाता एवढं सांगतो आज आपण दोन फॉर्च्युनर दोन थार आणि सात ट्रॅक्टर देणार आहोत एक माझी विनंती आहे साहेब आज जे जे विजेते असतील प्रमुख अकरा त्या प्रमुख शेतकऱ्यांचा सन्मान शासनाच्या दरबारात झाला पाहिजे म्हणजे मंत्रालयाच्या पुढे आपल्या हस्ते झाला पाहिजे एवढी मी आपल्या समोर विनंती <laughs> करतो ती आपण आज बैलगाडी संघटनेच पहिलं अधिवेशन ज्या पद्धतीने साहेब क्रिकेटच आय पी एल खो खो कबड्डीच जे लीग भरत येणाऱ्या काळामध्ये शिवसेना पक्ष शिवसेना पक्ष बैलगाड्यांच पी बैलगाडी प्रो लीग बरोबर असं माझी आपणच विनंती आहे ते आपण जाहीर करावं आपल्या भाषणामध्ये आणि साहेब माझी साहेब आज माझी दुसरी एक विनंती आहे साहेब ह्या प्रो बैल असतील खरखर संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हते पूर्ण देशातील शेतकरी एकटो एका जागी येतील या बैलगाडी स्पर्धेच्या माध्यमातून आणि खरखर हे शिवसेना पक्षाने जर केलं तर खरं हा इतिहास घडेल की जनावरांची प्रो लिक झाली पूर्ण जगामध्ये याचा डंका वाजेल आणि माझी साहेब एक आपला जो विनंती आहे की ह्या प्रो लीगचं किंवा बैलगाडी संघटनेचं अध्यक्षपद ला आमदार उदयजी सामंत साहेबांना आपण द्यावं एवढी मी आपल्याला विनंती करतो साहेब मी जाता जाता आज मला खरं राजकीय गोष्टी कुठल्या आज भाष्य करायचं नव्हतं पण आज मला ते माझ्या मनात न नसताना आज मला राजकीय थोड्या दोन शब्द बोलायचे वाटते साहेब मला तुम्ही गेल्या चार महिन्यापासून मी आपल्या पक्षामध्ये प्रवेश करून झाले पण परवा साहेब नगरपालिकेचा सा आचारसंहिता लागण्या पूर्वी दोन दिवसापूर्वी मी गेल्या महिन्यामध्ये आपल्याकडे मागणी केली होती की पलूस नगर पंचायतची नगरपालिकेच्या इमारतीच्या सा नूतन साहेब आपल्या विकास खात्यातून पाच कोटी रुपयाची फंड जाहीर करा म्हणून आपण एका मिनिटाचाही विचार न करता सोळा सप्टेंबर रोजी त्या पत्र सही केलं आणि सतरा सप्टेंबरला त्या पत्राची कारवाई चालू झाली साहेब आपल्या मुळे ही नगरपालिकेची इमारत खरोखर मंजूर झाली पण आमच्या इथे त्या विभागाचे काँग्रेस दार साहेब त्यांनी जुन्या व्हिडिओ जुन्या जुनी पत्र काढून सर्व लोकांमध्ये मतांमध्ये संभ्रम तयार केले ती संभ्रम आम्हाला एवढ्याच तयार कारण ते स्वत राज्याचे नेते म्हणून येतात ते घेतात त्यांना जे जमले नाही ते मी कुठल्याही पदावर नसताना पलूस नगरपालिकेसाठी पाच कोट रुपये एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शना म्हणून त्यांना पडतो की झाली साहेब मी एवढीच विनंती करतो आपल्या भाषणामध्ये आपण मांडावं की पल्लूस नगरपालिकेचा कशा पद्धतीने फोंडून कुठल्या पत्रावर कुठल्या मागणीवर याचा विचार झाला आणि ते पाच कोटी रुपये मंजूर झाले येणाऱ्या काळामध्ये जरी मला लोकसभेला पराभव समोर जायला लागला असलं तरी आज मी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी आज प्रामुख्याने सांगेन सांगली लोकसभा मतदारसंघाची संघासाठी पंचेचाळीस कोटी रुपयांचा निधी आज मी मंजूर केलेला आहे त्यामध्ये प्रामुख्याने विकास खाता असेल सामाजिक न्याय विभाग असेल उद्योग मंत्री उद्योग खात्यातून असेल किंवा पर्यटनमधून असेल पण पंचेचाळीस कोटी रुपयांचा निधी मी चार महिन्यामध्ये आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली मंजूर करून आणलेला येणाऱ्या काळामध्ये हा आकडा लांब पुढे जाणार आहे एवढीच मला आपल्या समोर दोन शब्द व्यक्त करायचे साहेब सर्वजण या ठिकाणी खरखर एवढे सर्व प्रमुख पाहुणे आपण येणार आहेत मला माहीत होतं पण आदरणीय शंभूराजे देसाई साहेब येतील का ये ये नाही मला शंका होती सामंत साहेब येणार होते कारण मागच्या दोन कार्यक्रमाला माझा आला नव्हता तुम्ही म्हणून शंका होती की येत आहे की नाही पण साहेब आज सर्वजण तुम्ही आलात त्याबद्दल मी सर्व सांगली जिल्हा शिवसेनेच्या आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र पलीकडच्या बाजूला श्वान सेरे चालू आहे यानंतर तुमच्या तुमच्या सर्वांशी बोलण्यासाठी येत आहेत कोडिया घ्या